निलेश लंकेंनी उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे. खासदार झाल्यानंतर ठाकरेंची भेट घेण्यासाठी निलेश लंके हे मातोश्रीवर पोहोचलेले होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याआधी लंके हे शिवसेनेचे तालुका प्रमुख होते. शिवसेनेतून हकालपट्टी झाल्यानंतर लंकेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर पहिल्यांदा दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणूक लढवलेली होती आणि त्यानंतर ते आमदार झालेले होते आणि दोन हजार चोवीसला लोकसभेची निवडणूक लढवून ते आता खासदार झालेले आहेत. खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच निलेश लंके हे उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय, उद्धव ठाकरे यांच्या बाजूला निलेश लंके बसलेले आहेत. उद्धव ठाकरे यांची विजयानंतर त्यांनी पहिल्यांदाच भेट घेतलेली आहे.
ही निवडणूक पार पडल्यानंतर साहेबांचे आशीर्वाद घेऊनच दिल्ली या ठिकाणी शपथविधीला जाण्याचा त्या ठिकाणी मी निर्धार केलेला होता. त्यामुळं उद्या मी दिल्लीला लोकसभेची संसदेमध्ये शपथ घेण्यासाठी जाणार आहे. आज उद्धव साहेबांची या ठिकाणी आज आशीर्वाद घेतले आणि त्यांची प्रेरणा घेऊन आदरणीय बाळासाहेबांच्या खुर्चीचं दर्शन घेऊन आम्ही आता उद्या दिल्लीला संसदेमध्ये शपथविधी घेण्याला जाणार आहे. माझा राजकीय प्रवास हा शिवसेनेतून झालेला आहे. तुम्ही माझ्या अनेक भाषणामध्ये कधी कधी ऐकत असता, मला माझं शिवसेनेचं उग्र रूप धारण करू नका देऊ. आज आपण पाहिलं तर बाळासाहेबांचं एक वाक्य होतं, ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण. आणि त्याचबरोबरीने आम्ही नगर जिल्ह्यामध्ये ज्यांच्या सहवासामध्ये वाढलो ते कैलासवासी अनिल भैया राठोड अशा नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणारी माणसं. त्यामुळे आजही बाळासाहेबांची प्रेरणा, उद्धव साहेबांची प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो समाजामध्ये.